मी सध्या ठाण्यातील दहीहंडी सेलिब्रिटी हंडी या ठिकाणी आहे आणि आपण पाहतोय एक वेगळा उत्साह जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय.
शिवप्रतिष्ठान, तुझ्या हातामध्ये जो बॅनर आहे तो दोन मिनिटासाठी या चिमुकलीच्या हातात दे, या चिमुकलीच्या.
महिला गोविंदा पथक असेल, त्याचप्रमाणे पुरुष गोविंदा पथक असेल, त्याचप्रमाणे अनेक अ, जे अ, बॅनर आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
आणि टीव्ही वाल्यांना, पत्रकार बंधूंना मी विनंती करेन की ही लहान जी मुलगी भारताला आणि सगळ्या तरुणाईला जो संदेश देते तो संदेश सगळ्यांनी समजून घ्यावा.
मित्रा, जर स्वतःच्या बहिणीसाठी वाघ असशील तर दुसऱ्यांच्या बहिणीसाठी पिचाळलेला कुत्रा होऊ नकोस, अशा प्रकारचे एक बॅनरबाजी जे आहे ते चिमुकलींकडून करण्यात येत आहेत.
बाळा, तुझं वरान तुझे मित्रा, जर स्वतःच्या बहिणीसाठी वाघ असशील तर दुसऱ्यांच्या बहिणीसाठी पिसाळलेला कुत्रा होऊ नकोस.
तर दुसरीकडे बलात्कार करणाऱ्याला दया माया नाही अशा प्रकारचे बॅनर जे आहेत ते या स्वामी प्रतिष्ठानच्या दहीहंडीमध्ये लागलेले पाहायला मिळत आहेत. तर अ, किती दिवस मेणबत्ती जाळायची, एकदा बलात्कारी जाळून बघा, परत कधी मेणबत्ती जाळावी लागणार नाही, अशा प्रकारचे जे अ, बॅनर आहेत
आणि बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की महाराष्ट्र बंद करण्यापेक्षा बलात्कार करणाऱ्याचा श्वास बंद करा.
ते लावण्यात आलेले आहेत. आपण या ठिकाणी पाहतोय की एक उत्साह आहे आणि या उत्साहामध्ये जनजागृती करणारे जे बॅनर आहेत ते या ठिकाणी लागलेले पाहायला मिळत आहेत.
परत महाराष्ट्र बंद करण्याची कधी वेळ येणार नाही. आता मेणबत्ती जाळण्याची गरज नाही. बलात्कार करणाऱ्यांवर कठोर शिक्षा करून त्यांना नष्ट करणं फार महत्वाचं आहे.
सर्वच महिला गोविंदा पथक असतील, पुरुष गोविंदा पथक असेल, यांच्या माध्यमातून हे जे रोष आहेत, म्हणजे गेल्या काही दिवसांपासून महिला अत्याचार प्रकरण समोर आलं होतं आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी सर्वच जण हे बॅनर जे आहेत ते लावताना पाहायला मिळत आहेत.
बलात्कार करणाऱ्यांना दयामाया आपलं सरकार कधीच करणार नाही. बीजेपी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांनी मिळून जे सरकार स्थापन केलेलं आहे त्यांनी लाडकी बहीण योजना तुम्हाला आम्हा सगळ्यांना सुरू केली.
आपल्यासोबत अ, या संपूर्ण स्वामी प्रतिष्ठानचे आयोजक Shivaji Patil आहेत.
नरेंद्र मोदी साहेबांनी पंतप्रधान म्हणून सगळ्या भारतीय महिलांची जबाबदारी स्वीकारत लखपती दिदी योजना सुरू केली आहे.
त्यांनी काही वेळापूर्वी जे महिला गोविंदा पथक आहे त्या महिलांच्या हस्ते राखी या ठिकाणी बांधलेल्या आहेत आणि महिलांची सुरक्षितता करणार असल्याचा संकल्प जो आहे तो त्यांनी केलेला आहे.
आणि
आप-, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅनर लावण्यात आलेले आहेत. तुम्ही देखील राखी बांधलेली आहे महिला गोविंदा पथकाकडून आणि या ठिकाणी बॅनरमध्ये पिसाळलेला कुत्रा होऊ नको अशा प्रकारची एक भावना या ठिकाणी लावण्यात आलेली आहे.
आरेचा राजा एक दोन
काय सांगाल?
आज मतदारसंघातले सर्वच पारगड असेल, कालानंदीगड असेल, तिलारी धबधबा असेल, रवळनाथ मंदिर असेल, ज्योतिबा मंदिर असेल, महालक्ष्मी मंदिर असेल, सरसेनापती प्रतापराव गुजर साहेबांचा हा चंदगड विधानसभा क्षेत्रामधला ऐतिहासिक ऐतिहासिक सर्व क्षण आपण सर्व चित्र माझ्या सर्व महाराष्ट्राच्या जनतेसाठी, देशाच्या जनतेसाठी जगभर जगभर हे व्हावं, जगभर यांची प्रसिद्धी व्हावी आणि जेणेकरून निसर्ग चंदगड ही नगरी आम्हाला सर्वांना दाखवण्याचा मी प्रयत्न करतो.
तीन चार आणि वरती ट्रिपल एक्का लावतायत. पाचवा गोविंदा उभा, शांतता राखा. सहावा गोविंदा उभा आहे आणि सातव्या थरावरचा हा बाल गोविंदा उभा राहून यशस्वीरित्या सलामी देऊन खाली उतरतोय. सावकाश सावकाश, जितक्या शिस्तबद्ध पद्धतीने हे वर गेलेले आहेत तितक्याच शिस्तीनं ते खाली उतरतायत. नियमांची दखल घ्यायची आहे.
हा जो थरांचा थर मानवी मनोरे रचणारा रोमांचक क्षण जो आहे तो जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर आपल्याला पाहायला मिळणार आहे.
जे जे नियम आखून दिलेले आहेत त्या सगळ्या नियमांचं काटेकोरपणे पालन करणं फार महत्वाचं आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईकसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.
रत्नाकर कपिलेश्वर यांनी त्यांच्या सगळ्या